शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातीलच तसेच देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, कोणकोणत्या बाजार समितीत कापसाचे बाजारभाव वाढले जाणून घेऊ सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कापसाची बातमी जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची बातमी. ज्वारी पीक विम्याला मिळाली 30 नोव्हेंबरपर्यंतची मुदतवाढ. यंदाच्या रब्बी हंगामातील पीक विमा योजनेत नोंदणीसाठी राष्ट्रीय पीक विमा पोर्टल सुरू करण्यात आले असून ज्वारी पिकासाठी 30 नोव्हेंबर, गहू, हरभरा व कांदा पिकासाठी 15 डिसेंबर व उन्हाळी भुईमुगासाठी 31 मार्च 2026 अशी मुदत ठेवण्यात आली आहे. या मुदतीत योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन विभागीय कृषी सहसंचालक दत्तात्रय गौसाने यांनी केले आहे. पुणे, सोलापूर व अहिल्यानगर जिल्ह्यात भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत ही योजना राबविण्यात येत आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी, farmer ID, Aadhaar card, bank खाते तपशील, जमीन धारणा उतारा, भाडेपट्टीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना नोंदणीकृत भाडेकरार आदी कागदपत्रे आवश्यक असून ई पीक पाहणी असणे बंधनकारक आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. अहिल्यानगर जिल्हा गहू बागायत विमा संरक्षित रक्कम 45,000 रुपये, विमा हप्ता 450 रुपये. रब्बी ज्वारी बागायत व जिरायत हरभरा 36,000 रुपये, 360 रुपये हप्ता. पुणे जिल्हा गहू बागायत 45,000 रुपये, 225 रुपये. रब्बी ज्वारी बागायत व जिरायत 36,000 रुपये तर 180 रुपये हप्ता. हरभरा 36,000 रुपये, 90 रुपये याप्रमाणे विमा संरक्षित रक्कम, विमा हप्ता राहील. आता मित्रांनो, वळव्या कापसाच्या बाजारभावाकडे. पाथर्डी येथे कापूस जास्तीत जास्त 500 क्विंटल आवक होऊन 7,000पर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुलगाव येथे 480 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,200 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर कोपरणा 1900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6,750चा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती किल्ले धारूर लोकल कापूस 200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,256चा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा लोकल कापूस 358 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,150चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड लोकल कापूस 282 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6,950चा भाव सध्या सुरू आहे. समुद्रपूर 2103 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,100चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 2400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6,800 रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती 75 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,100चा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 6800 रुपयाचा भाव चालू आहे पुसद यवतमाळ येथे. तर पुढील खाजगी बाजार समिती गंगाखेड परभणी या ठिकाणी 7200 रुपयाचा भाव हा जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती मित्रांनो सेलू परभणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 8110चा भाव चालू आहे. भेटूया पुढच्या वेळेत. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.